स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जाहीर झाल्यापासून सोलापुरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळाल्या. यात सोलापुरातही अनेक घटना घडामोडी घडल्या. अनेकांना पक्षाचं तिकीट मिळाले नाही म्हणून रडू कोसळले. अनेकांचे अश्रू वाहू लागले. कोणी बंडखोरी करण्याचा इशारा दिला तर कोणी तिकीट जरी नाही मिळाले तरी आम्ही पक्षासोबतच शेवटपर्यंत काम करू अशी भूमिका स्पष्ट केली. दिनांक 2 जानेवारी रोजी शुक्रवारी शेवटच्या दिवशी सोलापुरातील नार्थकोट मैदानावर अनेकांनी माघार घेतली. आपल्या माघार घेण्याचा थेट उद्देश एकच आहे असे सांगितले. वरिष्ठांचा फोन आला होता, शहर अध्यक्षांनी सांगितले आणि पक्षासोबत आपण काम करण्याचा कायम पवित्रा ठेवू, पक्षासोबत सदैव राहू असेही सांगत अनेकांनी माघार घेतली. पण यावेळी अनेक निष्ठावंतांच्या डोळ्यात पाणी पाहायला मिळाले तर अनेकांनी पक्ष श्रेष्ठ असे सांगत आपलं कार्य आपण पुढे चालू ठेवू आणि असेच पक्षाला सोबत साथ देऊ असेही मत व्यक्त केले.
प्रभाग क्रमांक 21 मधून माझ्या आईचा इच्छुक फॉर्म सुनीता श्रीकांत कोळेकर यांच्या वतीने मी भरला होता, परंतु बी फॉर्म न भेटल्या कारणाने आम्ही भारतीय जनता पार्टीतच राहणार आहे आणि आज या ठिकाणी 30 तारखेला आम्ही इच्छुकचा फॉर्म, अपक्ष फॉर्म आम्ही काढून घेतलेला आहे. आम्ही एकनिष्ठपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागच राहणार आहे.
राष्ट्रवादी पक्षाला पाठिंबा देत आहे. तहसीन रियाज शेख याला मी पाठिंबा देत आहे, पूर्णपणे पाठिंबा देत आहे. मी माझं माघार घेतलेलं आहे, कारण सगळ्यांचं त्यात मत होतं, लेडीज आणि जेंट्स सगळे मिळून आम्ही गल्लीतले, त्यांचं मत होतं काढून घ्या म्हणून मी काढून घेतलेलं आहे. त्यांचा पूर्णपणे माझं पाठिंबा राहील.
पॅनल प्रमुख म्हणून माझी नियुक्ती पहिल्यापासून प्रभाग क्रमांक 23लाच झाली होती आणि प्रभाग 23ची हेतुभूत प्रभागाची माहिती मला असल्यामुळं मी ते पॅनल प्रमुख म्हणून काम करण्याची माझी इच्छा होती आणि मी ती केली आहे. त्यामुळे चारही उमेदवार आता आमचे धनुष्यबाणाचे आहेत, जे पक्षाने दिलेले आहेत एबी फॉर्म, त्या चारही उमेदवाराला दिलेले आहेत. त्यामुळे पॅरलल फॉर्म मी भरला होता ड मधून, तो आता मी माघारी घेणार आहे.
माझ्यावर अन्याय झाला होता म्हणून मी अपक्ष उमेदवारी आमच्या मिसेस रामेश्वरी गुरुनाथ निंबाळे प्रभाग 8 ब मधून भरला होता. पण आज सकाळी आदरणीय शहर उत्तरचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख यांचं मला फोन आला होता की येणाऱ्या काळात तुमच्या जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला थोडंसं आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू, माझ्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी अर्ज माघारी घ्या म्हणून असं मला विनंती केली होती. त्या विनंतीस मान ठेवून आमचे सराफ असोसिएशनचे सेक्रेटरी अमितजी वेर्णेकर आणि ज्या आम्ही चौडेश्वरी मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष आहे त्या मंदिराचे सर्व सदस्य सकाळपासून मला विनंती केलं होतं, त्या विनंतीस मान ठेवून मी आज या ठिकाणी माझे पत्नी रामेश्वरी गुरुनाथ निंबाळे यांचा अर्ज बिनशर्त माघारी घेतलेली आहे.
आमचे नेते माननीय श्री दिलीपराव माने मालक यांच्या आदेशानुसार आज मी घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक 24 ड या जागेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण आदल्या दिवशी रात्री जागा सोडलेली असताना एक जागा तिथली ओपनची काँग्रेसला दिल्यामुळे मला एबी फॉर्म काही मिळाला नाही. त्यामुळे पक्षाच्या आदेशानुसार व वरिष्ठांनी संपर्क साधून सांगितलं की आपल्याला पक्षाच्या विरोधात काही काम करायचं नाही, त्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत आहे व मी पक्षाबरोबर कायम राहील.
तिकीट मिळालं नाही म्हणून नाराज न होता आम्ही कायमस्वरूपी माने साहेबांच्या मागे उभारण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यांचे हात बळकट करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने आज मी हे तिकीट माघारी घेत आहे.
भारतीय जनता पार्टीची प्रभाग क्रमांक 24 ड मधून इच्छुक उमेदवारी अर्ज भरला होता. आज मी तो अर्ज माघारी घेतलेला आहे. तर आमच्या तिथं OBC प्रवर्गातून त्यांना संधी दिली होती, दिली आहे आमचे बंधू नरेंद्र काळे यांना. आम्ही पक्षनिष्ठ आहे. पक्षाने जो आदेश देईल, आम्ही संघ परिवारातले लोक आहे, संघ परिवारातले माझे बंधू नरेंद्रजी पण आहेत. तर संघ परिवारातला आमचा म्हणजे माझा भाऊ संघ परिवारातला आहे, त्यामुळं मी माघार घेतलेली आहे आणि पक्षनिष्ठ असल्यामुळे पक्षाच्या विरोधात जाऊन मी काम कधीच करणार नाहीये. संघटनात्मक काम आहे माझं आणि त्या संघटनात्मक कामाचा उपयोग आमच्या उमेदवाराला नक्कीच होणार आहे.
मी 24 दिवस सर्वसाधारण प्रभागातून मी अर्ज भरलं होतं. वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला AB form देणार म्हणून. मी 2 वाजेपर्यंत मला खात्रीशीर देणार म्हणून मी उमेदीने फॉर्म भरलं होतं. अचानक वरिष्ठांकडून मिळालं नाही आणि वरिष्ठांचे आदेश कालपासून आणि आता सकाळी पण मला फोन आला होता, तुम्ही माघारी घ्या, आपलं नरेंद्र काळेला तुम्ही मदत करा म्हणून सांगितलं होतं. पक्षाच्या आदेशाने आपण पालन करून मी माझा अर्ज मागे घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक 24 अ अनुसूचित जातीमधून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षांनी इतर उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळं पक्षशिस्त आणि पक्षाने दिलेला आदेश आणि इतर ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलेले संदेश या सर्व गोष्टींचं अवलोकन करून आज रोजी मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.
प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये भारतीय जनता पक्षाकडून मी इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली नाही, त्याच्यामुळे मी आज माझा अर्ज माघार घेतला आहे. आणि पक्षाचा जो काही आदेश असेल ते माननीय माजी सभागृह नेता देवेंद्रजी भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षाच्या आदेशाचं पालन करू आणि जे काही पक्षाचे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्याचं काम करू.
ऐनवेळी असं समजलं की माझ्या जागी श्री नरेंद्र काळे यांना उमेदवारी दिली गेली. त्या अनुषंगानं पार्टीचा आदेश शिरसावंत आणि कमळ हाच उमेदवार हे आपली एकनिष्ठता दाखवून मी आज माझा उमेदवारी अर्ज इथं मागे घेतलेला आहे. माझ्या संपूर्ण राजकीय प्रवासात पक्ष, विचारधारा आणि संघटन हेच माझ्यासाठी नेहमी सर्वोच्च राहिलेलं आहे.